ओंकार साखर कारखाना तडवळ गळीत हंगाम 2025-26साठी बॉयलर पूजन व मोळी पूजन कार्यक्रम प्रसंगी ओंकार शुगर्सचे सर्वेसर्वा बाबुराव बोत्रे पाटील व त्यांच्या परिवारासह VP शुगरचे चेअरमन VP Patil व व्हाईस चेअरमन तसेच कारखान्याचे जनरल मॅनेजर गायकवाड सर तसेच शेती विभागाचे खाते प्रमुख व पाच मठाचे मठाधिपतींच्या उपस्थितीत तसेच होमपूजन त्याचबरोबर बॉयलर पूजन कार्यक्रम संपन्न. तदनंतर मोळी पूजन कार्यक्रमावेळी शेतकरी वर्ग व वाहन ठेकेदारांच्या उपस्थितीत मोळी पूजन कार्यक्रम संपन्न झाला असून तदनंतर महाराजांच्या वचन.
ಇದೆ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಹೆಚ್ಚಿನ ಸಮಯ ತೆಗೆದುಕೊಳ್ಳದಲೆ ತಮ್ಮದೇ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ನಿಯಮಾವಳಿಯ ವಿಷಯಗಳನ್ನು ಈ ಕಾರ್ಖಾನೆಯ ಮಾಲಕರು ಈ ಸದ್ಯದಲ್ಲಿ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸ್ತಾರೆ ಅಂತ ಮಾತನ್ನು ಹೇಳಿ ಹೆಚ್ಚಿನ ಸಮಯ ತೆಗೆದುಕೊಳ್ಳದೆ ಎರಡು ನುಡಿಗೆ ವಿರಾಮ ಕೊಡುತ್ತೇವೆ. ಶಿವಭಯ.
तसेच VP शुगर्सचे चेअरमन यांचे मनोगत.
हे आज संपन्न झालेलं आहे तुमच्या उपस्थितीमध्ये. आपण ज्या भावनेने हे कारखाना चालू केलेला होता त्याच्याही पुढे आमचे मित्र अतिशय चांगल्या पद्धतीने कारखाने चालवत आहेत. आता हे त्यांनी सध्या 15 युनिट कंप्लीट झालेले आहेत. महाराष्ट्रात त्यांचा एक नंबरला प्रोडक्शन मध्ये किंवा कारखान्यामध्ये किंवा डेली क्रशिंग मध्ये त्यांचा नंबर आहात. म्हणजे तडवळ भागातले जे परिसरातले जे शेतकरी कुटुंब आहेत तशाच कुटुंबातून बोत्रे साहेब आलेले आहेत आणि त्यांना पूर्ण जाणीव आहे शेतकऱ्याची की कशा पद्धतीने भाव द्यायला पाहिजे, किती भाव द्यायला पाहिजे, हे सर्व त्यांना जाणीव आहे. आणि गेल्या वर्षी आणि मागच्या वर्षी सुद्धा आपण पाहिलेलं आहात की अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी भाव दिलेला आहे. आणि इथून सुद्धा त्यांचे सर्व कारखाने जर महाराष्ट्रातले पाहिले तर अतिशय चांगल्या पद्धतीने नंबर 1 चे कारखाने त्यांनी चालवत आहेत. आम्हाला आनंद आहे आणि मला माहित होतं, खात्री होती की बोत्रे साहेबासारखा माणूस या ठिकाणी आपल्याला मिळाले. आम्ही ही मशिनरी उभा केली आणि या बोत्रे साहेब ह्या पावन भूमीमध्ये साधू संतांचे आशीर्वाद लाभलेले आहेत. इवन भूमिपूजनापासून जगद्गुरूचे इथं आशीर्वाद लाभलेले आहेत. आपण जगद्गुरु ज्यावेळेस आले होते त्यावेळेस आपण इथं सिद्धेश्वर मंदिराला 10 किलो चांदी दिलेलं होतं. इथं जे ग्रामदैवत आहे त्याला आपण मंदिर बांधण्यासाठी 21 लाख रुपये दिलेले होते. अशा या पावन भूमीमध्ये आपल्यासारखे सुसंस्कृत आणि चांगल्या विचारांचे माणसं या ठिकाणी आपल्याला आले, लाभले, आपल्याला आनंद आहे. आणि मला खात्री आहे की त्यांनी जी दिलेला शब्द आहे, त्यांनी जी दिलेला सर्व काय भाव आहे तो अतिशय चांगला असेल. आणि त्यांनी म्हणलं आता की 15 दिवसाला ते पेमेंट करतील. भाव सुद्धा त्यांनी आता डिक्लेअर करण्यापेक्षा इतर कारखाने काय करतात त्याच्यानुसार ह्यांनी सुद्धा भाव म्हणजे देतील. आताच आपण जर डिक्लेअर केलं तर त्याच्यामुळं परत आणखी मग चढाओढ होऊ शकते किंवा ही होऊ शकतं. एक पाटील परिवारातर्फे जसं आपण कारखाने चालवलं तसं आपले पुढे दोन पावलं पुढे हे बोत्रे साहेब चालवत आहेत. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहावं आणि ऊसाचं जास्तीत जास्त वेळ थांबवून चांगली क्वालिटीचा ऊस या कारखान्याला घालावं. आणि मला खात्री आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेकनं हा कारखाना चालेल, कारण सगळ्यांचा तुमचे आशीर्वाद आहेत. आता आमच्या परिवारातर्फे ज्या पद्धतीने बोत्रे साहेब कारखाना हा चालवलेला आहे, आमचा व्यवहार पण जवळपास पूर्ण होत आलेला आहे आणि आमचे सर्व सहकार्य त्यांना आहे आणि आमच्या कुटुंबातर्फे त्यांना आशीर्वाद आहेत, सर्व शेतकऱ्यांतर्फे आशीर्वाद आहेत. पुन्हा फुलाची पाकळी म्हणून मी त्यांचा आज इथे एक सत्कार करत आहे, तरी बोत्रे परिवाराने त्याचा सत्कार स्वीकारावा.
त्यानंतर ओंकार शुगर्सचे चेअरमन यांनी शेतकऱ्यांना मनोगत व्यक्त केले.
ऊस नंबर 5 याचा मुहूर्त गाळप शुभारंभ मुहूर्त आज रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणाऱ्या सर्व महंत, त्या भागातील सर्व शेतकरी, आमचे मित्र रुपी पाटील, माझा सर्व परिवार, माझ्या कुटुंबातील सर्व कर्मचारी आणि ऊस वाहतूकदार या सर्वांना मी या इथं उपस्थित राहिला पावसात, तर त्याबद्दल ओंकार कारखान्याच्या तर्फे सर्वांचं आभार मानतो. आणि ह्या वर्षीचा गळीत हंगाम हा सोलापूर जिल्ह्यात UP sugar, Omkar sugar याचा उच्चांकी गाळप व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो. गेल्या वर्षीची जी आपली पॉलिसी आहे 15 दिवसात पेमेंट आणि दिवाळीला मोफत साखर आणि चांगला बाजार, अशा पद्धतीने आपण ह्या वर्षी जर शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने सोलापूर जिल्ह्यामध्ये चांगला बाजार देण्याचा प्रयत्न करू. तरी शेतकऱ्यांना विनंती आहे की सर्वांनी थोडासा थांबून प्रत्येकाने नियमानुसार आपला ऊस या कारखान्याला घातला तर आपल्याला या जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये हा जो रुपी पाटलांनी जो कारखाना उभा केला आहे त्याचा आदर्श आपल्याला राज्यामध्ये आपल्याला स्थापन करता येईल. तरी परत एकदा मी सर्व शेतकऱ्यांना अभिवादन करतो आणि आभार मानतो की आपण यापुढे असेच या कारखान्यावरती प्रेम करावे आणि आमच्याकडून आम्ही जसं सांगतो की तुम्ही कुठेही वजन काटा करा, कारखान्यात घेऊन या, तसं आमचं ह्या वर्षी पण कायमस्वरूपीचं वाक्य आहे की कुठेही वजन काटा करा, आपल्या कारखान्यावर वाहन घेऊन या. अशा पद्धतीने मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो, तोडणी वाहतूकदारांना आवाहन करतो आणि बाजाराविषयी कुणी शंका न घेता जिल्ह्यामध्ये उच्चांकी बाजार देण्याची परंपरा यावर्षी देखील आपण पूर्ण करू आणि त्याबद्दल तुम्ही कोणत्याही मनात शंका घेऊ नका. आणि असाच आमच्या परिवाराला जसं व्ही पाटील परिवाराला सहकार्य केलं तसंच ओंकार परिवाराला आपल्या भागातील सर्व शेतकऱ्यांनी सहकार्य करून सहकार्य करावे अशी मी प्रभू रामचंद्र चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
परंतु कार्यक्रमाच्या वेळी पाऊस असताना देखील कर्मचारी व मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थिती राहून ओंकार कारखान्यावर शेतकऱ्यांचे मोठा प्रेम असल्याचा शेतकऱ्यांनी पावसात थांबून कार्यक्रम मोठ्या प्रमाणात पार पाडला.
जय हिंद.
तदनंतर शेतकऱ्यांशी संवाद देखील चेअरमन साहेबांनी केले, तसेच सर्वांचे आभार देखील मानले.
ನಮ್ಮದೇ ಟೈಮ್ ಬರೋದಿಲ್ಲ ಯಾರಿಗೂ.